Hello guys, welcome to our vlog. तर मी आता तयार झाला आहे स्कूलसाठी. आता मी जाणार आहे स्कूलला. बाय.
सो आज जरा लवकर आवरल्यामुळे थोडासा खाली टाइमपास चालला होता रुजयचा. असंच इथे वॉक करत होतो आम्ही आणि त्याची मस्ती चालू होती. बघा, त्या बॅगबरोबर क्रिकेट खेळत होता तो आणि इतकं फ्रेश वाटत होतं आज. आणि आज पाऊस उघडला होता, त्यामुळे छान वाटत होतं. आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकताय, मस्त ग्रीनरी आहे. तसं खूप छान फ्रेश वाटत होतं सकाळी सकाळी, असं मस्त क्लायमेट होतं. हॅलो, तर मी आता जिमवरून येऊन जरा फ्रेश वगैरे झाली आहे, घर आवरलं आहे आणि आज गुरुवार होता. सो <clears throat> गुरुवारचं पारायण पण झालेलं आहे आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय बनी, काय आहे तुझ्याकडे? हां,
COW.
काऊ कुठे आहे? दाखव, कुठे आहे? कुठे कुठे?
बघ ना.
अच्छा, हा.
सरक कुमार ते बघ, ती समोर पण आहे.
कुठे?
ती काय समोर, जस्ट समोर बघ, जस्ट.
हो, येस.
आपलं खाली तिकडं पण बघ, इकडं पण आहे.
याच्यातनं नाही, याच्यातनं नाही दिसत आहे ते, ब्लर आहे.
बफेलो इकडं पण आहे.
ती बफेलो आहे वाटतं.
ते ब्लॅक वाले बफेलो आहे, ती एकच.
आणि इकडे काऊ आहे का? तो इथे रुजय जेवायला बसला आहे आणि TV बघतोय. काय खातोय रुजय?
भेंडीची सब्जी आणि भात.
भेंडीची सब्जी तुझी फेवरेट आहे ना? सो आज मी बनवलं होतं वरण भात आणि भेंडीची सब्जी, भेंडीची भाजी. तुझ्यामुळे मी पण हिंदी बोलत होती, सब्जी. <laughs> ओके.
हॅलो.
हॅलो. सो आता वाजलेत रात्रीचे 8 आणि आता आम्ही चाललोय.
आता आणि फिरायला चाललोय थोड्या वेळ.
येस, थोडा फेरफटका मारायला चाललोय.
फिरायला.
सो रुजय खूप हॅपी आहे कारण आम्ही बाहेर चाललोय म्हणून. काय करणार रुजय बाहेर? कुठे चालला तू?
मस्ती. फिरायला.
बाहेर जायचं झालं की रुजय सो हॅपी. आणि मग बाहेर जाता जाता आम्हाला एक दत्त मंदिर दिसलं आणि तिथे गर्दी बघा तुम्ही. ओ my God, खूपच गर्दी होती. अक्षरशः रस्त्यावरती ट्रॅफिक झालं होतं. असं खूप छान त्यांनी सजवलेलं होतं दत्त मंदिर आणि तिकडे मस्त ढोल ताशा वाजत आज गुरुपौर्णिमेनिमित्त काहीतरी कार्यक्रम होता, पण आम्ही नेमकं या दुसऱ्या वेने चाललो होतो, त्यामुळे गाडीतूनच दर्शन घेतलं. आणि इथे बघू शकताय तुम्ही आमच्या नाशिकमधलं ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा असा मोठा स्टॅच्यू आहे इथे.
मग पिझ्झा पण,
काय रे, तुला झोप आली? काय खायला आला?
पिझ्झा पाणीपुरी.
पाणीपुरी
मम्मी, इकडे पिझ्झा पण आहे.
का दहीपुरी? मग
घ्यायचं? घेऊ ना.
नको नको.
आंबुला.
सो रुजयला इथे इतकी झोप आलेली होती, पण तरी पण त्याला दहीपुरी खायची होती. ओ my God. आणि here comes mine.
छोटी पुरीवाले पण.
सो आता वाजलेत 10:30 आणि आम्ही आलो आहे घरी. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thanks for watching. Bye.